जळगाव शहरातील कांचन नगर परिसरात जळगाव महानगरपालिकेतर्फे सोडण्यात येणाऱ्या पाण्याचा पुरवठा हा वेळेवर होत नसल्यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणीचा सामना यावेळी करावा लागत आहे. जळगाव महानगरपालिकेतर्फे नियमित पाणी पुरवठा करण्यात येत असतो, मात्र त्याची वेळ ही निश्चित नसल्याकारणाने नागरिकांना मोठ्या अडचणीचा सामना कांचन नगर परिसरात बिंदुबाई मंगल कार्यालयासमोर करावा लागत आहे. यावेळी पाणी पुरवठा ज्यावेळेस सोडण्यात येत असतो त्यावेळेस महावितरणतर्फे वीजही गायब असल्याकारणाने या परिसरातील नागरिकांना पाणी हे मिळत नसल्याने यावेळी नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. जळगाव महानगरपालिकेने पाण्याची जी वेळ आहे ती तत्काळ सुरळीत करून पाणी पुरवठा हा सुरळीत करावा अशी मागणी कांचन नगर परिसरातील महिलांनी आज 1 जून रोजी दुपारी 3 वाजता माध्यमांशी बोलताना केली आहे. या संदर्भात ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
ते तुमचा कोणता एरिया आहे आणि काय समस्या आहे?
कांचनगर.
हं.
कांचनगर पेंदुबाई हॉल समोर आम्ही राहतो.
हं.
पाण्याचं असं आहे, पाणी सोडतो आणि लाईट जाते, आम्हाला पाणी मिळत नाही आणि टाइमशीर पाणी सोडत नाही.
हं.
आता एक टाइम पण नाही पाण्याचा.
हो. अच्छा.
त्यांनी सांगा एक टाइम कोणता दिला आम्हाला पाण्याचा.
आणि काय टाइम होता पूर्वीचा, आता काय टाइम?
पूर्वी 4ला सोडायचा, सकाळी 4ला सोडायचा.
किती वाजता? 4 काय? आता काय अडचण येते नेमकी?
मग आता तो पाणी 12ला 1ला केव्हाही पाणी सोडतो.
अच्छा,
टाइम पण नाही ना पाण्याचा.
अच्छा.
आणि पाणी सोडतो आणि लाईट जाते.
किती दिवसापासून पाणी आलं नाही या?
आता महिना 2 महिने होत आले चांगले.
ओके. तरी तसंच आहे रोजचं?
हो, तसंच आहे.
मग काय पायपीट होते का पाण्यासाठी? बाहेर दूर जावं लागते का?
मग पाणी घ्यायला इकडे तिकडे जावं लागते, त्याला मागावं लागतं ना पाणी मग.
अच्छा. जळगाव महानगरपालिकेचं ढिसाळ नियोजन आहे का?
नगर महापालिकेचं.
नगरपालिकेचं ढिसाळ नियोजन आहे का? वेळेवर पाणी सोडत नाही का?
हो, वेळेवर पाणी नाही सोडत ना तो.
अच्छा. काय मागणी आता आपली?
आम्हाला वेळेवर पाणी द्यावं त्यांनी, सकाळी 4चंच पाणी ठेवा.
नाव सांगा आपलं.
रत्ना प्रमोद धडे.
ओके. नगरमध्ये पाण्याची समस्या आहे, काय समस्या आहे?
समस्या आता 2 महिन्यापासून पाणी नाही मन वेळेवर.
हां.
आम्हाला चारचं पाणी पाहिजे. तो बे टाईम पाणी सोडतो, लाईट राहत नाही, पाणी भेटत नाही.
अच्छा.
आम्ही याच्या त्याच्या नळाला जावा, म्हणजे ज्याच्या नळाला दिसलं तरी पाणी घ्यायला जावा, बाय भरू देत नाही.
अच्छा.
त्यानंतर आमचं पाणी राहिलंय.
ओके. ठीक आहे. मग आता काय मागणी तुमची?
मग आमचे आता जे वेळेवर पाणी होतं ना ते वेळेवरच द्यायचं आणि पूर्ण पाणी द्यायचं बा. दुपारून लाईट राहत नाही आम्हाला.
नाव सांगा तुमचं.
कमलबाई मुरलीधर पाटील.